गिरीश कर्नाड या अभिनय, दिग्दर्शन, लेखन, रंगमंच असा लिलिया वावर असणाऱ्या व्यक्तिमत्वाचा एकोणीस मे हा जन्मदिवस. त्यांना ज्ञानपीठ पुरस्कारही मिळालेला होता. कन्नड, हिंदी, तामिळ, तेलुगू, मल्याळम आणि मराठी अशा चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलं. ते मूळचे माथेरान इथले जन्मलेले, म्हणजेच महाराष्ट्रात जन्मलेले, पण त्यांचे विचार मात्र काहीसे डाव्या विचारसरणीचे होते. भारत सरकारच्या पद्मश्री आणि पद्मभूषण या पुरस्कारानेही ते सन्मानित होते. त्यांना चार फिल्मफेअर पुरस्कारसुद्धा मिळालेले होते. इतिहास आणि पौराणिक कथांचा उपयोग करत त्यांनी काही नाटकं लिहिली आणि ती प्रचंड गाजली. मला स्वतःला गिरीश कर्नाड हे जितेंद्र, रामेश्वरी, रीना रॉय यांच्या आशा चित्रपटामुळं माहीत झाले.